घरातून बाजारात जाण्यासाठी निघालेल्या महिलेची वाटेतच एका इसमाशी भेट झाली. तो स्वतःला बंटी उर्फ संजीव म्हणून ओळखला जातो. मी तुला बाजारात सोडतो असं सांगत त्यानं तिचा विश्वास संपादन केला, पण पुढे तिच्यासोबत जे घडलं त्याची कल्पनाही तिला नव्हती. ही घटना मध्य प्रदेशातील दतिया जिल्ह्यात घडली आहे. माहितीप्रमाणे संबंधित महिला घरातून बाजारात जाण्यासाठी बाहेर पडली होती. गावच्या हद्दीबाहेर रस्त्यावर तिला बंटी उर्फ संजीव अहिरवार भेटला. त्यानं तिला बाजारात सोडण्याची ऑफर दिली. सुरुवातीला तिनं नकार दिला, मात्र आरोपीनं तिला जबरदस्तीनं दुचाकीवर बसवले. तिनं विरोध करण्याचा प्रयत्न केला असता आरोपीनं जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर दुचाकी थेट झाशीच्या दिशेनं नेण्यात आली. भीतीमुळे ती काहीच करू शकली नाही. झाशी बस स्थानकावरून आरोपीनं तिला बसनं गुणा इथं नेलं. तेथील एका हॉटेलमध्ये खोली घेऊन तिला तिथंच रोखून ठेवण्यात आलं. या दरम्यान तिच्यावर जबरदस्ती करण्यात आली. याविषयी कोणाला काही सांगितलीस तर बदनामी करू आणि कुटुंबियांना ठार मारू अशा धमक्या देत तिचा छळ करण्यात आला. काही दिवसांनी योग्य संधी साधत पीडितेनं तेथून सुटका करून घेतली आणि बसनं परत दतिया इथं पोहोचली. सुरुवातीला भीतीपोटी तिनं मौन बाळगलं, मात्र आरोपीकडून पुन्हा फोनवर धमक्या येऊ लागल्यानं अखेर तिनं कुटुंबियांना संपूर्ण घटनाक्रम सांगितला.